पुनरावृत्ती झालेली आहे. चिंतने आपल्याला फार मोठं दिलं की जे आतापर्यंत कुणीही दिलेलं नव्हतं. चिंतने असं देते आहे की जे खऱ्या अर्थाने जीवनामृत आहे. आपण ज्या विचाराने चालतो त्या विचारात खरी भर टाकत असते दर वर्षाला महाचिंतनी. आणि म्हणून या महाचिंतनीचा आजचा हा तेविसावा कार्यक्रम द्वारकेला संपन्न होतो आहे. आणि या कार्यक्रमाला, या द्वितीय सत्राला येथे प्रथम व्याख्याते म्हणून लाभलेले आहेत पूजनीय श्री गोपालमुनी पंजाबी, जे दत्तक कथाकार म्हणून प्रसिद्ध आहेत. टाळ्या वाजवण्याला बंदी नाही. भागवताचार्य परमपूजनीय प्रवाचक परमपूजनीय श्री गोविंदराज. अद्यापही जी मंडळी बाहेर आहेत, चला लवकर आत येऊन बसा. महिला वर्ग महिला विभागात, पुरुष पुरुष विभागात, मागे बसले मंडळी पुढे या. आणि आता बिलकुल शांतता.
हरे दीन दयाल हरे कृष्ण गोपाल हरे दीन दयाल हरे. रतहा के रण भूमि में और कर्म योग के मर्म बताए, अजर अमर है परम तत्व यूं काया के दुख सुख समझाए, सखा सारथी शरणांगत के सदा प्रीतपाल हरे दीन दयाल हरे कृष्ण गोपाल हरे दीन दयाल हरे. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रीकृष्णाय वयं नमः. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. महाचिंतनी वर्ष तेविसावे आणि या महाचिंतनीतील आज दुसऱ्या दिवसातील प्रातःकालचे प्रथम सत्र या संपूर्ण महानमंगलमय अवसराचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय प्रातस्मरणीय सेलू निवासी श्री बाबाजी, त्याचबरोबर या आजच्या या सत्राचे प्रमुख व्याख्याते ज्यांच्या व्याख्यानासाठी आपण सर्वजण आतुर आहात, ज्याचा ट्रेलर आपण काल पाहिलेला आहे. नव्हे तर आपण सातत्यानं महानुभाव संप्रदाय त्यांना ऐकत आलेला आहे, त्याच्यातून अमृतपान करत आलेला आहे, ते आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय निफाड निवासी श्री बाबाजी. त्याचबरोबर ज्यांनी मला या ठिकाणी उभं राहण्याची, बसण्याची खऱ्या अर्थानं प्रेरणा दिली आणि क्षमता ही दिली, धैर्य दिलं, ते आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय प्रातस्मरणीय चिंतनीजनक श्री बाबाजी. आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्यासाठी गुरुतुल्य असलेली सर्व आचार्यगण, संत महंत मंडळी तथा आपण सर्वजण श्रोतृवर्ग, आपण सर्वजण गेली तेवीस वर्ष झालं चिंतनीचे घटक आहात. खऱ्या अर्थानं बाबांचा उल्लेख करत असताना मी अशा पद्धतीनं करेन, गेली अनेक वर्षे चिंतनीच्या माध्यमातून मी बाबांच्या सहवासात असतोच. काल बाबांनी सांगितलं, चिरडे बाबांनी, की बाबांचं इथं असणं म्हणजे एक फार मोठं दडपण, एक भीती हे असतं. पण मी बाबांच्याकडे असं नेहमी माये म्हणून पाहिलं की मला बाबांची भीती नाही वाटली कधी आजपर्यंत. त्याचं कारण मी अपत्यासारखं नेहमी त्यांच्याशी वागलो. म्हणजे कदाचित मी कसंही बोललो, आज पहिलीच वेळ माझ्या जीवनातली आहे की चिंतनीच्या व्यासमंचावरती बोलण्याचा माझा प्रसंग आहे. मी जास्त काही निरूपण करणार नाही, त्यातला परिचय सांगेन फक्त. पहिलाच प्रसंग आहे माझ्या जीवनातला चिंतनीच्या व्यासमंचावरती बोलण्याचा. पण बाबांच्याकडे मी नेहमी मायपणानं पाहिलं, मी कसंही बोलू कसंही वागो तरी त्यांना त्यांचं माझ्याबद्दलचं असलेलं स्नेह आहे ते एक वेगळं आहे. ते निश्चितपणे बाबा सातत्यानं जपतील, मीही त्या पद्धतीनं असेन अपत्याप्रमाणे, आणि त्या अर्थानं तसं काही भय नाही. परंतु फक्त भय याचंच आहे की त्यांनी जी या ठिकाणी संधी दिली त्या संधीला आपण खरं उतरतो की नाही याचं एक भय, याचं एक दडपण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या शेजारी बसलेले आदरणीय श्रद्धेय आजचे महत्त्वाचे व्याख्याते, तरी मी या उभय महत् व्यक्तींच्या समोर दोन शब्द बोलण्याचा प्रयास करेन. चिंतनी म्हणजे खऱ्या अर्थानं मला असं एक दिसत असतं. बाबांचं उदाहरण घेताना मी असं म्हणेन की बाबांनी त्यांनी काल सांगितलं की मी खऱ्या अर्थानं जर का कोणी भागवताचार्य घडलो असेल, झालो असेल, असे एक भागवताचार्य नाही, अशा अनेक भागवतकार तयार झाले, अनेक प्रवचनकार तयार झाले, अनेक कीर्तनकार तयार झाले, अनेक म्हणजे कलावंतांना या ठिकाणी वाव भेटला आणि ते खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये निपुण झाले. नवे नवे बाबांच्याकडे पाहिलं तर आज आदरणीय चिंतनजनक बाबांच्या तोडीचा एक व्याख्याता तयार करण्याचं काम त्यांनी केलं. याच्यावरती मला आमच्या स्वामींनी सांगितलेला भिंगुर्टीचा दृष्टांत लक्षात येतो. आमचे स्वामी म्हणतात की भिंगुर्टी असे ते एका कृमीला काय करते, घेऊन येते आणि त्याला काय करते तर लिंपून कोंडून घालते. बाबा असं समाजातून अनेक म्हणजे लहान सहान कृमिवत असलेल्या ज्यांच्याकडं काहीतरी गुणवत्ता आहे, भिंगुर्टी बनण्याची ज्यांच्याकडं क्षमता आहे, अशा मात्र गुणवं गुणवंतांना काय करतात तर उचलून आणतात आणि त्यांना भिंगुर्टी बनवण्याचं काम करत असतात, त्यांना पंख देण्याचं काम करत असतात, त्यांना त्याचा आनंद घेण्याचं, त्यांना त्या गगनामध्ये उडण्याचं किंवा वर्चस्व करण्याचं, एका विशिष्ट उंचीवरती जाण्यासाठी जी पंखांची गरज आहे ती मात्र बाबा देण्याचं काम करत असतात. आणि हे जे दडपण आहे ते बाबांच्या बद्दलचं असलेलं चिंतन आहे, चिंतनजनक बाबांच्या बसलेला बद्दल असलेलं चिंतन आहे. आणि त्या चिंतनाच्या माध्यमातून कधी या बाबांसारखी कधी बा माणसं मोठी झाली आणि चिंतनजनक बाबांच्या सारखीच होऊन गेली हे कोणा त्यांनाही कळालं नाही. आणि हे काम सातत्यानं बाबांनी करत आले आणि त्या माध्यमातून निश्चितपणे या चिंतनाच्या माध्यमातून अनेक माणसं घडणार आहेत. तुम्ही सुद्धा या तेवीस वर्षांपासून, कोणी दहा वर्षांपासून, कोणी पाच वर्षांपासून, कोणी चार वर्षांपासून चिंतनीशी निगडीत असलेला चिंतनीचा हा परिवार म्हणजे एक त्या भिंगुर्टीनं बनवलेल्या घरासारखा आहे. या घरामध्ये येणारा प्रत्येक माणूस आपल्याला पंख फुटतील आणि निश्चितपणे आपण काय करू तर ती गगनभरारी प्राप्त करू आणि त्या ईश्वराला प्राप्त करण्याचं जे सामर्थ्य आहे, जी क्षमता आहे ते आपल्या सगळ्यांच्या अंगी निश्चितपणे उतरेल असं मी एक आशा बाळगतो या चिंतनेच्या माध्यमातून उल्लेख करत असताना. आणि खऱ्या अर्थानं आपण चिंतनीजनक बाबांना म्हणत असतो की चिंतनी बाबा नेहमी म्हणत असतात काय मी नाही सुरू केली, अनादिकाळापासून चालत आलेलं चिंतनाचं काम आहे, परंतु त्या चिंतनीचं आवर्तनाचं जे काम आहे ते खऱ्या अर्थानं बाबांनी या महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशभरात या चिंतनेला बाहेर नेऊन करण्याचं काम केलं आणि अशातूनच अनेक कलावंतांना या ठिकाणी वाव देण्याचा प्रयत्न केला. मी प्रामुख्यानं प्रथम बोलत असताना बाबा काल बोलता बोलता म्हणून गेले एक विषय, आणि आता मला तर काही कल्पना नव्हती मला बोलावं लागेल असं, तरी सुद्धा मी त्याच विषयाला थोडंसं थोडंसं मला तर तो तितका सम समर्पक असं निरूपण करता येणार नाही, परंतु बाबांनी काल विषय एक छेडलेला होता की काहीतरी सोडणं फार महत्त्वाची गोष्ट आहे, काहीतरी धरणं फार महत्त्वाची गोष्ट आहे, काही घेताही आलं पाहिजे, काही देताही आलं पाहिजे, आपल्याला दोन्ही गोष्ट करता आल्या पाहिजे. जे अनिष्ट असेल ते आपल्याला सोडता आलं पाहिजे, त्याचा कुठेतरी आपल्याला परित्याग करता आला पाहिजे, जे इष्ट असेल ते आपल्याला घेता आलं पाहिजे, जे निषेधार्ह असेल ते आपल्याला सोडता आलं पाहिजे, त्याचा त्याग करता आला पाहिजे, आणि जे विधिवत आहे ते आपल्याला घेता आलं पाहिजे. हे आपल्याला जीवनातलं एक फार महत्त्वाचं कौशल्य. या दोन गोष्टी आपण सातत्यानं करत राहणार आहोत. आपण देतही राहणार आहोत आणि आपण घेत राहणार आहोत. आपण ग्रहणादी क्रिया आणि विसर्जनादी क्रिया या सातत्यानं करत असणार आहोत. काल मला वाटतं कोणीतरी अं, या चिंतनी सोहळ्याचे उद्घाटक विद्वांस बाबाजी यांनी आहाराच्या संदर्भाने म्हटलं होतं. आहाराच्या संदर्भाने विचार करत असताना आपण सातत्याने घेत राहणार आहोत, पण आहार काय घ्यावा हे फार महत्वाची गोष्ट आहे. हे आपल्याला समजतं ना, हे आपल्याला आपल्याला शास्त्रांच्या माध्यमातून, आपल्या गुरुजनांच्या माध्यमातून, आपल्या मातापित्यांच्या माध्यमातून, संपूर्ण संस्कारांच्या माध्यमातून आपल्याला शिकवलेलं असतं. तर आपण काय घ्यावं हे फार महत्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आपण काय टाकावं ही फार महत्वाची गोष्ट आहे. आपल्याला टाकता यायला पाहिजे. आपण एक गीतेच्या प्रारंभी एक श्लोक येतो त्या श्रवणामध्ये, मलनिर्मोचनम पुंसाम जलस्नानम दिने दिने, की आपल्याला मलनिर्मोचन करायचं असेल, आपल्या शरीरावरचं जर का मळ काढायचं असेल, इथं आलेल्या बऱ्याचशा लोकांनी काय केलं असेल तर हॉटेल बुक केलं असेल का, तर सर्वात महत्वाची गोष्ट आंघोळ करणं, नाही का. क्षीण भाग जो आलेला आहे तो क्षीण भाग काढून टाकायचा असेल, प्रवासामुळे आलेल्या अंगावरती जे मालिन्य आहे ते जर का मालिन्य काढून टाकायचं असेल तर आंघोळ करणं महत्वाची गोष्ट आहे, नाही का. मलनिर्मोचनम पुंसाम जलस्नानम दिने दिने, आपण प्रति दिवशी स्नान करत असतो का, तर मलनिर्मोचनम म्हणजे आपल्या शरीरावरती जो मल काय करत असतो तर आविष्टित झालेला असतो, तो मल आपण निर्मोचित करण्याकरता, आपण त्याला काढून टाकण्याकरता आपण काय करत असतो, स्नान करत असतो. आपल्याला आजही स्नान करायचंय, बाबांनी काल सांगितलं आपल्याला आजही गोमतीमध्ये स्नान करायचंय, पण ते स्नान देह धुण्याकरता नाही करायचंय बरं का, ते स्नान फक्त मन धुण्याकरता करायचंय, बुद्धी धुण्याकरता करायचंय, ते अंतःकरण धुण्याकरता करायचंय. आणि हा संकल्प या ठिकाणी महत्वाची गोष्ट आहे की आपल्याला त्या गोमतीमध्ये जाऊन काय करायचंय तर या ठिकाणी काही गोष्टी सोडायच्या. याचं उदाहरण सांगताना मी सोडणं फार महत्वाची गोष्ट असते, याचं एक उदाहरण सांगताना एक चरित्र सांगतो. एक प्रसंग असतो आमच्या स्वामींच्या चरित्रामध्ये. प्रमाण पद्मनाभी नावाचे एक भक्त आहेत आमच्या स्वामींच्या सन्निधानामध्ये. परमानुभव देवाचे परमानुभव नाव देव असं नाव असलेले अन्य संन्यासी आहेत. त्यांच्या ठिकाणी त्यांचा एक शिष्य नदीवरती आलेला आहे कपडे धुण्याकरता. स्वामींचे शिष्य पद्मनाभी सुद्धा नदीवरती कपडे धुण्याकरता गेलेले आहेत. प्रसंग फार छान आहे. ते विचारतात की तुमच्या गुरूंचं नाव काय, त्यांचं नाव विचारतात आणि त्यांच्या गुरूंचं नाव विचारतात. ते म्हणतात की परमानुभव देव असं म्हणतात. त्यावरती ते चेष्टेनं काय म्हणतात, एक साधा एक विनोद करतात, तरी काय तुमच्या गुरूंचा अनुभव परमाणु तुकाची, तरी तुमच्या गुरूंचा अनुभव काय परमाणू. परमाणू या शब्दाचा अर्थ तुम्हाला सर्वांना समजत असेल. परमाणू म्हणजे अतिशय सूक्ष्म, त्याला परमाणू आपण म्हणतो. अत्यंत सूक्ष्म अणु रेणू परमाणू म्हणजे अत्यंतिक सूक्ष्म, जे अगदी डोळ्यांनी सुद्धा दिसू नये त्याला परमाणू असं विज्ञानाच्या भाषेमध्ये म्हणतात, विज्ञानाच्या भाषेमध्ये. तर इतका सूक्ष्म म्हणजे इतका तुल्य, एवढा कमी असलेला किंवा अगदी नगण्य असलेला अनुभव तुमच्या गुरूंचा, म्हणून तुमच्या गुरूंचं नाव परमाणु देव का? निश्चितपणे कोणाच्याही गुरुचं गुरुच्या बद्दल जर का कोणी अपशब्द काढले तर मात्र त्याचं अंतःकरण दुखवतं, आणि हे दुखवत नसेल तर मग आपण त्याचे शिष्य नसू असं एकंदरीत आहे असं मला वाटतं. दुखवलंच पाहिजे. आपल्या गुरूंच्या बद्दल कोणी अपशब्द केलं किंवा अवमूल्यन केलं तर आपलं अंतःकरण दुखवलं पाहिजे. त्यांच्या शिष्याचं अंतःकरण दुखवलं, परंतु त्यांनी काही तिथं भांडण केलं नाही किंवा काही नाही, ते निघून गेले दुःखित अंतःकरणानं. आपल्या गुरु ते दुःखित आहेत, गुरु त्यांना विचारतात काय व्यथा आहे, आणि ते सांगतात घडलेला प्रसंग. श्री चांगदेव रावळांचे एक शिष्य नदीवरती भेटले आणि त्यांनी सांगितलं, असं विचारलं की तुमच्या गुरूंचं नाव काय, आम्ही सांगितलं आणि ते म्हटले की तुमच्या गुरूंचा अनुभव काय परमाणु तुकाची.
त्यांनाही वेदना झाली. कोणालाही होते, तुम्हाला मला प्रत्येकाला अवमूल्यन आपलं झालं की आपल्याला वेदना होते. वास्तविकता ही व्हायला नाही पाहिजे, हा भाग वेगळा आहे, तो तत्वज्ञानाचा भाग आहे की वास्तविक तुल्यनिंदा स्तुतिर्मौनी संतुष्ट येणं किनचित हा न्याय आपण जर का घेतला तर ज्याला साधनवंत बनायचं आहे, ज्याला साध्याप्रती पोहोचायचं आहे, ज्याला संन्यासी बनायचं आहे, हे सगळं ज्याला बनायचं आहे त्याला हे झालं नाही पाहिजे. परंतु जीवस्वभाव जो आहे त्या स्वभावाच्या माध्यमातून आपण विचार केला तर आपल्याला निश्चितपणे आपलं जर का कोणी अवमूल्यन केलं तर निश्चितपणे आपल्याला काय होणार आहे तर व्यथित होणार आहोत आपण. तिकडे परमाणु जो व्यथित झालेले आहे तिकडे आमचे सर्वज्ञ हे सर्व जाणून आहेत, ते सर्वज्ञ आहेत, सारं काही जाणतात, तिथं ते साक्षी पुरावा काही गरज नाही आहे त्यांना. पद्मनाभी देव तिकडून येत आहेत परत आणि स्वामी म्हणतात की बाई कवाडे घाला, दरवाजा लावून घ्या, याला आतमध्ये घेऊ नका. बाई म्हणतात का? स्वामी अतिशय सुंदर वाक्य सांगतात. स्वामी म्हणतात की बाई हा प्राण्याचे चैतन्य पुळवून आले असा आहे, आता इथून याचे मुखण पाहिजे. आपण साधं असं गणित आहे, काल बाबांनी एक गोष्ट सांगता सांगता पुढे सांगितली नाही बाबांनी की आपण एकमेकांशी जेव्हा बोलत असतो, बोलत असताना गोड बोलणं फार महत्वाची गोष्ट आहे नाही का. आपण बोलत असताना गोड बोलणं फार महत्वाची गोष्ट आहे. आपण एखाद्याचं अंतःकरण दुखवतोय का, आपण एखाद्याचं चैतन्य पोळवतोय का? आपण जेव्हा समूहामध्ये वर्तत असतो, राहत असतो, तेव्हा आपल्याकडून अशा लहान सहान चुका घडत असतात. काल बाबांनी सांगितलं हेच ठिकाण दुसऱ्याही गोष्टीचं आहे, याच ठिकाणी आमच्या जोगऱ्याला या ठिकाणी काय करायला सांगितलं, अनुताप झाला. हेच ठिकाण आहे. अशाही आपण जीवनामध्ये कोणाचे अंतःकरण दुखवले असतील, चुकीच्या वस्तू ज्या काही घेतल्या असतील, आपल्याजवळ ज्या असतील, अवगुणात्मक असतील, अविधात्मक असतील, अनिष्ट असतील, चुकीच्या असतील, विकारात्मक असतील, विकल्पाधिक असतील, या सगळ्या गोष्टींना आपल्याला काय करायचंय तर गोमतीमध्ये सोडायचंय नाही. आणि तिथून काय करायचंय, आपण यायचंय, स्नान करायचंय, पण आपल्या मनबुद्धीला, चित्ताला, अहंकाराला स्नान घालायचंय आणि त्याला निर्मल करून यायचंय. अहंकाराला स्नान घालणं फार महत्वाची गोष्ट आहे. त्याला तर स्नान नव्हे, त्याला तर आमचे स्वामी म्हणतात की बाई सकंदी उपडवून टाकावा. काय म्हणतात, अहंतेचे मूळ सकंदी उपडावे. अहंकार एक फार महत्वाची गोष्ट आहे. हे सोडणे सोडण्याच्या गोष्टी आपल्याला सोडण्याच्या गोष्टी समजल्या पाहिजेत. आपल्याला काय सोडायचं हे आपल्याला समजलं पाहिजे, आपल्याला काय घ्यायचं हे आपल्याला समजलं पाहिजे. गुण आहे तो आपल्याला घ्यायचा आहे, अवगुण आहे तो आपल्याला सोडायचा आहे, जे अनिष्ट आहे ते आपल्याला सोडायचं हे समजलं पाहिजे. विकार अगदी एव्हाना या ठिकाणी आमचे स्वामी काय म्हणतात की त्याला आत घेऊ नका, आम्हाला यातून याचं तोंड सुद्धा पाहायचं नाही. या ठिकाणी अनुताप सुद्धा करायला सांगतात स्वामी. याच चरित्रामध्ये त्यांना अनुताप करायला सांगतात. स्वामी म्हणतात की त्यांना सांगा, जर का आम्हाला परत आमच्याकडे यायचं असेल, आपण एखाद्या प्राण्याचं चैतन्य पुळवलं तर स्वामी तोंड सुद्धा पाहणं पसंत करत नाहीत. ही गोष्ट आपल्या आयुष्यभर नेहमी लक्षात असली पाहिजे की आपण बोलत असताना कसं बोललं पाहिजे. म्हणून यालाच जोडून असलेले दुसरे एक सूत्र आमचे स्वामी म्हणतात की महात्म्यानी प्रिय वक्ते व्हावे. महात्म्यानी नव्हे, सकळ जीवजातीचं आपल्याला, संपूर्ण मनुष्य जातीला आपल्याला समजलं पाहिजे की आपलं संभाषण हे प्रियवक्ते असलं पाहिजे, आपलं संभाषण हे गोड असलं पाहिजे, आपलं संभाषण हे मधुर असलं पाहिजे, एकमेकांशी आपलं असलेलं जे वर्तन आहे ते मधुर असलं पाहिजे. तेव्हा आपल्याला ईश्वर काय करतील तर आपलं मुख पाहतील, आपलं तोंड पाहतील. ही फार महत्वाची गोष्ट आहे.
आपल्याला समजलं पाहिजे. आणि म्हणून स्वामी म्हणतात की त्यांना अनुताप करायला सांगतात. स्वामी म्हणतात की त्यांना सांगा अंगाला शेण माती लावा आणि परमानुभव देवांच्या समोर जाऊन आडवे पडा. या ठिकाणी आम्हाला आमच्याकडे जो प्रसवाचा जो विधी समजतो तो याच्यातून दिसतो की असं जर का आपल्याकडून घडलं, आपल्याकडे परंपरा आहे, त्या परंपरा अलीकडे खूप मोडीत निघाल्या. एखाद्याच्या पटकराला पाय लागला, एखाद्याला पाय लागला, एखाद्याच्या नवे नवे चपलीला पाय लावला, पायच लावायची वस्तू आहे, परंतु तिला सुद्धा जर का दुसऱ्याच्या पाय लागला तर आमची परंपरा सांगते की प्रसव मोडावा. आमची परंपरा सांगते की त्याच्याबद्दल आपण काय करावा तर खेद व्यक्त करावा, दुःख व्यक्त करावा, अनुताप करावा. ह्या गोष्टी आमची परंपरा सांगते, आमचं शास्त्र सांगतं, आमच्या श्रुती सांगतात. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे तर अनुताप केला पाहिजे. आपण एकमेकाचं अंतःकरण दुखवलं असेल, काय केलं असेल. आणि मग परमानुभव देवांच्याकडे पद्मनाभी देव जातात आणि गेल्यानंतर त्यांना सांगतात की काय, मग त्यांच्या शिष्यांना ते विचारतात हे कोण, ते म्हणतात हेच ते ज्यांनी मगाशी असं असं म्हटले की तुमच्या गुरूंचा अनुभव काय, परमाणु तुकाची, तेच ते. तर आणखीनच क्षोभतात. समोर माणूस पाहिला, आपला अवमूल्यन ज्यानं केलं की ज्या त्याला समोर पाहिला की आणखीन क्षोभ तयार होतो परमानुभव देवांना. आणि मग ते सांगतात की नाही, मला तुम्ही जेव्हा नेऊन निरोवाल तेव्हाच मला ते आतमध्ये घेतील, तोपर्यंत घेणार नाहीत. मग ते अंगाला शेणमाती लावतात आणि त्यांच्या समोर साष्टांग प्रणिपात करतात. तेव्हा परमानुभव देव म्हणतात ऐसे गाते श्री चांगदेवराव. आणि हे जे आहे हे आपल्या ठिकाणी ऐसे गाते चांगदेवराव म्हणून जे त्यांची जी स्मृती, त्यांच्याबद्दलचा जो उजा, त्यांच्याबद्दलचा जो आदर व्यक्त केला, हा आपण एकमेकांना आदर आणि एकमेकांना सन्मान आणि एकमेकांबद्दलचं प्रिय वक्तव्य, एकमेकांबद्दलचं मधुर वक्तव्य हे आपल्या जीवनामध्ये फार महत्वाची गोष्ट आहे. हे माधुर्य आपण आपल्या जीवनात आलं तर अतिशय सुंदर, अतिशय सुंदर आपण जगू शकतो. इतका फार मोठा लाखोंचा समुदाय जरी एकत्र झाला, काल बाबांनी कोणीतरी शब्द कोणी सांगितला, माऊली म्हणण्याची प्रथा कोणी सांगितली काल बरं? संप्रदायातली एक गोष्ट सांगितली, संप्रदायातली एक गोष्ट कोणीतरी सांगितली आवडतं म्हणून. काल बाबा बोलले का कोणीतरी बोललं कुठेतरी, कालचाच प्रसंग आहे, कोणी संभाषणात झाला असेल कुठेतरी माझ्या, की सांप्रदायिक गोष्ट आहे की प्रत्येक जण प्रत्येकाला माऊली म्हणतो. किती सा-, साधं आहे, तात्पुरतंच आहे, थोडंसं आहे, ते पंधरा दिवसांची गोष्ट आहे, दहा दिवसांची गोष्ट आहे, किती गोड वाटतंय ते. आपण जीवनामध्ये प्रत्येकाशी बोलत असताना मधुर बोलणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हे अमाधुर्य जे आहे आपल्या जीवनामध्ये ते आपण जीवनामध्ये टाकून दिलं पाहिजे. आपल्या ठिकाणी असलेले विकार, अगदी संन्यासाची गोष्ट सांगत असताना सुद्धा स्वामी फार काही सांगत नाहीत. स्वामी म्हणतात, संन्यासाचा प्रश्न विचारला जेव्हा आमच्या स्वामींच्या सन्निधानामध्ये असलेल्या भक्तांनी की संन्यास म्हणजे नेमकं काय असं विचारत असताना स्वामींनी फार काही करायला सांगितलं अशातला भाग नाही, काही करायला सांगितलं नाही, साधं गणित सांगितलं. आमचे स्वामी म्हणतात की संन्यास घेण्याची तत्कालीन असलेली प्रथा आहे, त्या प्रथेला थोडासा त्यांनी विरोध दाखवत किंवा विरोध दाखवत म्हणण्यापेक्षा त्याचा उल्लेख केला. स्वामी म्हणतात की उरा इथं घ्या पाण्यात उभे राहायचे आणि संन्यास्तोम संन्यास्तोम म्हणजे म्हणजे काही संन्यास होय बाई, मी संन्यासी आहे असं म्हणण्यानं संन्यास होत नाही. किंवा असं प्र-, तर्पण केलं उरा इतक्या पाण्यामध्ये म्हणजे एखाद्या नदीच्या पात्रामध्ये जाऊन उभं राहायचं, छातीला पाणी लागलं आणि तिथं जायचं आणि त्या सूर्याकडे तोंड करायचं आणि तर्पण करायचं आणि आंजुळीमध्ये उदक घेऊन ते खाली सोडायचं आणि संन्यास म्हणजे असा शपथ स्वतःशी घ्यायची की मी संन्यासी आहे, मी संन्यासी आहे, एक प्रकारचा अहंकार आहे तो.
उलट मी संन्यासी आहे असं तिथं वर्तन करणं एक प्रकारचा अहंकार आहे. आमच्या स्वामी म्हणते तू संन्यासी आहे असं म्हणू नकोस, तू मनुष्य मात्र आहेस असं म्हणू, तू फक्त माणूस आहेस, या पलीकडे काय आहेस असं म्हणू नकोस. माणूस होऊन जगायला शिक तू, सर्वात महत्वाची गोष्ट. तू संन्यासी होऊन जगू नकोस, फक्त संन्यासाची जी लक्षणं आहेत ती तुझ्या अंगी असणं फार महत्वाची गोष्ट आहे. ते म्हणतात की काम, क्रोध, राग, द्वेष, मदमत्सर यांना टाकून देणं म्हणजे संन्यास आहे, यांना फेकून देणं म्हणजे संन्यास आहे. आणि याचं आपल्याला मूल स्वरूप आपल्याला समजलं पाहिजे. कामाचं, क्रोधाचं, मदाचं, मत्सराचं, रागाचं, द्वेषाचं याचं मूल स्वरूप आपल्यामध्ये कुठं कुठं आपल्या क्रियांमध्ये, आपल्या कर्मांमध्ये, म्हणजे शरीरवांग मनोविरेत कैयार कर्म प्रारभते नर, अगदी आपल्या शारीरिक, वाचिक, मानसिक प्रत्येक प्रकारची जी कर्म आपल्याकडून घडत असतात त्या प्रत्येक कर्माच्या माध्यमातून आपल्याकडे कुठं कुठं हे सगळं दडलेलं आहे. अहंकार कुठं दडलेला आहे, राग कुठं आहे, द्वेष कुठं आहे, काम कुठं आहे, क्रोध कुठं आहे, याला सकंदी आपण काय केलं पाहिजे, काढून घेतलं पाहिजे. आणि ज्या ज्या ठिकाणी आपली जी जी ठिकाण आहे, ज्या ज्या ठिकाणी आपण समर्पित करू शकतो, आदरणीय चिंतन जनक बाबाजी म्हणजे सुद्धा असंच एक तीर्थ आहे. मी मी समजतो, मी माझ्या माझ्या भाषेत, मी माझ्या बुद्धीच्या ह्याच्यातून सांगतोय की हे सुद्धा एक फार मोठं तीर्थ आहे की ज्यांच्या ठिकाणी असं काहीतरी आपण काय करावं, संकल्पित करावं, ज्यांना समोर ठेवून, ज्यांना आपण काय करून नजरेसमोर ठेवून की आपण आपल्या जीवनातल्या काही म्हणजे वाईट गोष्टी आहेत, जे दुर्गुण असतील, अवगुण असतील, नको असलेल्या गोष्टी असतील, ते त्यांच्या त्यांना समोर ठेवून आपण काय कराव्या, तर त्यांना संकल्पित करावं, त्यांना परित्यागित करावं, असा एक प्रकारचा संकल्प करावा. मी या ठिकाणी मला घड्याळ पाहायची काही सवय नाही, एकतर असेल संधी तर मी मोकळा बोलतो, अगदी लादून बोलतो सगळ्यांवरती. आणि हे मंच तसा नाही आहे की मी जास्त लादून बोलावं, फार मोठा मंच आहे हा, याच्यावरती संधी मिळाली त्याचा दुरुपयोग, वेळेचा गैरफायदा घेऊन न करता, आणि माझ्याकडेही जास्त काही सामग्री नाही, अल्पज्ञानी माणसांच्या जास्त वेळही बोलू शकतो, परंतु या ठिकाणी माझ्या बसलेल्या माणसांच्या शे म्हणजे माझ्या शेजारी असलेले आदरणीय श्रद्धेय आचार्यगण यांचं असलेलं माझ्यावरती जे दडपण, आणि या माध्यमातून मी जास्त न बोलता तुम्हाला एक विनंती करेन आणि अपेक्षा करेन, आज जेव्हा आपण सर्वजण गोमतीवरती जाणार आहोत तेव्हा खऱ्या अर्थानं आपण थोडंसं जाईपर्यंत चिंतन करावं की आपल्याला नेमकं बाबांनी तर काल सांगितलंच आहे की काय काय सोडायचंय, आणि आपण त्या गोष्टींना परित्याग करावा. आणि उरलं सुरलं अगदी गोमतीमध्ये नाही सोडून झालं तरी पुन्हा गेल्यानंतर मी जसं सांगितलं, आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये अशी चालती बोलती तीर्थस्थानं असतात, त्या तीर्थस्थानांना समोर ठेवून त्यांच्या आपण काय करावं, तर त्यांच्या ठिकाणी जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेच्या ठिकाणी आपल्या ठिकाणी असलेले अवगुण समर्पित करावे. आणि अशा प्रकारची आशा करतो. या ठिकाणी मला बाबांनी जी संधी दिली तिचं मी सोनं तर मी बऱ्याचदा म्हणत असतो की संधी भेटली तर तिचं सोनं करावं, मी सोनं करावं इतकं तर माझ्याकडे नैपुण्य नाही आहे, परंतु तरीसुद्धा त्यांच्या खावणीला उतरावं इतकीच माझी प्रभूचरणी प्रार्थना. आणि तुमच्या ठिकाणी जो संवाद करत असताना जर काही अनावधानानं आचार्यगणांच्या समोर जास्त बोललो गेलो असेल तर त्याबद्दल मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, क्षमाप्रार्थी आहे आणि माझ्या लांबलेल्या शब्दांना या ठिकाणी विराम देतो. दंडवत.